नमस्कार, Aawaz Maza वृत्तवाहिनीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. वळूया काही ठळक घडामोडींकडे. टेंभी नाका येथील नवरात्रोत्सवात यंदा वृहदेश्वर मंदिर आणि चारधामचा देखावा. आज देवीची वाजत गाजत आगमन मिरवणूक. मेट्रो 4 प्रकल्पाच्या मेट्रोची चाचणी पूर्ण आणि राहुल गांधी यांच्या टीकेला उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं प्रत्युत्तर. धर्मवीर आनंद दिघे यांनी सुरू केलेल्या ठाण्यातील टेंभी नाका येथील नवरात्रोत्सवाची महती ठाणे किंवा महाराष्ट्रापुरती मर्यादित राहिली नसून ती देशविदेशात पोहोचली आहे. लाखो भक्त श्रद्धाळू इथे दरवर्षी येऊन देवीचं दर्शन घेऊन धन्य होतात. श्री जयंबे मा सार्वजनिक धर्मादाय विश्वस्त संस्था आयोजित उत्सवाचं यंदाचं हे 48वं वर्ष आहे. यंदा दुर्गदुर्गेश्वरी नवरात्रोत्सवातील देखाव्याचं खास आकर्षण म्हणजे तामिळनाडू येथील वृहदेश्वर मंदिर आणि चारधामचा देखावा, अर्थात उत्तर भारत आणि दक्षिण भारत यांचा समन्वय साधणारा भव्य हा देखावा आहे. 1978 साली ठाण्यातील टेंभी नाका इथे धर्मवीर आनंद दिघे यांच्या मार्गदर्शनाखाली नवरात्रोत्सवाला प्रारंभ झाला आणि ठाणे शहराच्या इतिहासातील नव्या अध्यायास प्रारंभ झाला. राजकीय आणि सामाजिक क्षेत्रातील नामवंत व्यक्ती, विविध स्तरातील हितचिंतकांनी एकत्र येऊन या उत्सवाची मुहूर्तमेढ रोवली. सामाजिक एकोपा वृद्धिंगत व्हावा या निमित्तानं भावी तरुण पिढीवर संस्कार होऊन त्यांच्या विचारांना दिशा मिळावी, त्यांचं प्रबोधन व्हावं हा उदात्त हेतू डोळ्यासमोर ठेवून धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी या नवरात्र उत्सवाचा प्रारंभ केला. उत्सवाचा हाच वारसा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे पुढे नेत आहेत. आज 22 सप्टेंबर रोजी देवीची कळवा मार्केट इथून वाजत गाजत विधिवत पूजा करून आगमन मिरवणूक मोठ्या जल्लोषात काढण्यात आली. या मिरवणुकीत महाराष्ट्र आणि बाहेरील राज्यातील कलापथकं, त्यात ढोल, ताशे, लेझिम, आदिवासी तारपा नृत्य, वारकरी संप्रदाय, गोंधळी इत्यादी सहभागी झाले होते. देवीच्या आगमन प्रसंगी काढण्यात आलेल्या मिरवणुकीत महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, परिवहन मंत्री प्रताप सरनाईक, खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे, खासदार नरेश म्हस्के, शिवसेना शहर प्रमुख हेमंत पवार, माजी नगरसेवक सुधीर कोकाटे, विभाग प्रमुख कमलेश चव्हाण यांच्यासह अनेक कार्यकर्ते आणि इतर पदाधिकारी, माजी नगरसेवक, माजी नगरसेविका, सर्वपक्षीय नेते, कार्यकर्ते यावेळेला मोठ्या संख्येनं उपस्थित होते. दरम्यान देवीची विधिवत पूजा करून प्राणप्रतिष्ठाही करण्यात आली आहे. ठाणेकरांसाठी आनंदाची बातमी समोर आली आहे. ठाणेकरांना सार्वजनिक वाहतुकीचा नवा पर्याय उपलब्ध व्हावा यासाठी प्रशासनाकडून मेट्रो मार्गिकेची उभारणी करण्यात आली आहे. मागील कित्येक दिवसांपासून ठाणेकरांचं मेट्रोच्या कामाकडे लक्ष लागलं होतं. त्यानंतर आता अखेर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत मेट्रो 4 आणि 4अ वरील मेट्रोची ट्रायल घेण्यात आली आहे.
महिनाभरापूर्वी MMRDAचे अध्यक्ष असलेल्या उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ठाणे मेट्रो 4ची चाचपणी सप्टेंबर महिन्यात होणार असल्याची घोषणा केली होती. त्यानुसार आज म्हणजे सोमवारी मेट्रोच्या डब्यांची चाचणी पार पडली. गायमुख ते घोडबंदर रोडच्या विजय गार्डन नजीकच्या स्थानकापर्यंत ही मेट्रोची चाचणी यशस्वीरित्या पार पडली. त्यामुळे आता लवकरच ही सेवा ठाणेकरांच्या सेवेत उतरणार असून हा मार्ग ठाणेकरांसाठी महत्त्वाचा मानला जातोय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत मेट्रो 4 आणि 4 अ वरील मेट्रोची ट्रायल घेण्यात आली. सध्या वडाळा, घाटकोपर, मुलुंड, कासारवडवली, गायमुख या महत्त्वाच्या मार्गांसह पहिल्या टप्प्याची ट्रायल करण्यात आली आहे. या टप्प्याची लांबी 35 किलोमीटर इतकी असून यामध्ये 32 स्थानकांचा समावेश असणार आहे. ही मेट्रो सेवा 8 डब्यांची असणार असून दैनंदिन प्रवासी संख्या 13,43,000 इतकी असेल अशी अपेक्षा आहे, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलंय. यापुढेही पूर्व पश्चिम उपनगरं आणि मुंबई ठाणे शहर यांना जोडणारा हा मार्ग होणार आहे. मेट्रोचा 11वा मार्ग जो वडाळ्यापासून CSTला जातो तोही जोडला जाईल. त्यामुळे देशातला सर्वात लांब मेट्रो मार्ग होईल. 58 किलोमीटर इतका लांब प्रवास होईल. यातून 21 लाख लोक प्रवास करू शकतील. रस्त्यावरची वाहतूकसुद्धा त्यामुळे नियमित होण्यास मदत होईल, असंही मुख्यमंत्र्यांनी म्हटलंय.
महत्वाचा टप्पा 2019 पर्यंत आम्ही गाठला होता, परंतु 2019 नंतर जे सरकार आलं त्या सरकारने कामं जवळपास थांबवली होती, त्यामुळे 2.5 वर्ष ही कामं मागे गेली. नाहीतर आता आम्ही पूर्ण 58 किलोमीटरचं उद्घाटन करताना तुम्हाला दिसलो असतो, पण दुर्दैवाने आम्हाला ते करायला आता जवळपास 1-1.5 वर्ष, अजून 2 वर्ष लागतील. मगाशी मी बोलताना आमदार प्रताप सरनाईक म्हणालो, ते मंत्री प्रताप सरनाईक पकडलं पाहिजे. मागणी केली तेव्हा आमदार होते, पण आता ते मंत्री झालेले आहेत. आज ये बहुत हर्ष की बात है कि हमारी जो मेट्रो 4 और मेट्रो 4A है, जो वडाला, घाटकोपर, मुलुंड, कासरवडवली, गायमुख, इस प्रकार का इसका रूट है. इसके फर्स्ट फेज का टेस्टिंग हम लोग आज कर रहे हैं और धीरे धीरे इस पूरी मेट्रो को हम लोग कंप्लीट करेंगे. करीब 16,000 करोड़ रुपए की लागत से ये मेट्रो बनी है और प्रतिदिन 13 से 14 लाख प्रवासी इसमें प्रवास करेंगे, ऐसा अपेक्षित है. इस मेट्रो के लिए मोगरपाड़ा में 45 एकड़ की जमीन पर एक बहुत बड़ा डेपो तैयार किया जाने वाला है. ये डेपो मेट्रो 4, मेट्रो 4A, metro 11, metro 10, in सबका एकत्रित इस प्रकार का डेपो रहने वाला है. ये मेट्रो आगे जाकर वडाला से जो हमारे मेट्रो लाइन 11 है उसको ज्वाइन होगी, जो CSTM तक, छत्रपति शिवाजी महाराज टर्मिनस तक जाएगी. तो कुल मिलाकर एक कंप्लीट हम लोग 58 किलोमीटर का ये रूट तैयार कर रहे हैं, जो देश का सबसे बड़ा रूट है.
देशातील GST दरांमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलेले बदल म्हणजे सर्वसामान्य माणूस, महिला भगिनी आणि छोट्या दुकानदारांना मोठा दिलासा देणारे निर्णय असून मोदींचा हा खरा मास्टर स्ट्रोक असल्याचं मत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी व्यक्त केलं आहे. GST दरांमध्ये केलेल्या बदलांमुळे जीवनावश्यक वस्तूंच्या दरांमध्ये मोठे बदल होणार असून त्यामुळे लोकांच्या बचतीत वाढ होईल. त्यामुळे खऱ्या अर्थानं हे बदल म्हणजे देशवासियांना दिवाळीपूर्वी दिलेली मोठी भेट असून घटस्थापनेच्या मुहूर्तावर हे बदल लागू होणार असल्यानं देशात ही महासत्तेची घटस्थापना असल्याचं मत शिंदे यांनी व्यक्त केलं. देशातील वेगवेगळ्या करामध्ये सुसूत्रता आणण्यासाठी देशात GST अस्तित्वात आलं. सुरुवातीला 5%, 18%, 28% आणि 40% असे 4 स्तरात तो आकारला जात होता. मात्र आता सर्व उत्पादनांसाठी 5 आणि 18% असे दोनच स्तर निश्चित करण्यात आले. त्यामुळे देशवासियांना मोठा दिलासा मिळणार आहे. अमेरिकेकडून लादण्यात आलेल्या टॅरिफला मेक इन इंडियाद्वारे प्रत्युत्तर देण्यासाठी देशवासियांना बळ मिळणार आहे. हा निर्णय देशाला प्रगतीकडे घेऊन जाणार असून या निर्णयाचं स्वागत करून शिंदे यांनी योग्य वेळी हा निर्णय घेतल्याबद्दल पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे आभार मानले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी संध्याकाळी 5 वाजता देशाला संबोधित करून GST बदलांची माहिती दिल्यानंतर GSTला गब्बर सिंग टॅक्स म्हणत त्याची हेटाळणी करणाऱ्या काँग्रेस नेते राहुल गांधी यांनी नवीन GST tax म्हणजे गृहस्थी सर्वनाश टॅक्स असल्याची प्रतिक्रिया दिली आहे. त्यावर प्रत्युत्तर देताना शिंदे यांनी काँग्रेस कायमच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी घेतलेल्या चांगल्या निर्णयावर टीका करत असतं, मात्र हा नवीन GST tax म्हणजे ग्रोथ सक्सेस टॅक्स आणि सर्वसामान्य माणसासाठी गृहस्थी सेव्हिंग टॅक्स असल्याचं सांगितलंय. तसंच जाहीर झालेले निर्णय हे 21वी सदी म्हणजे नरेंद्र मोदी हे समीकरण अधिक बळकट करणार असून आगामी काळात त्याचा प्रत्यय विरोधकांना आल्याशिवाय राहणार नाही असं मत शिंदे यांनी यावेळेला बोलताना व्यक्त केलं. ठाण्यातील घोडबंदर रोडवरील वाहतूक कोंडी कमी करण्यासाठी या मार्गावरील अवजड वाहतूक सकाळी 6 ते मध्यरात्री 12 वाजेपर्यंत बंद ठेवण्याची वाहतूक पोलिसांची अधिसूचना 24 तासांमध्ये ठाणे जिल्हाधिकाऱ्यांकडून बदलण्यात आली आहे. घोडबंदर मार्गावर सकाळी 6 ते सकाळी 11 आणि संध्याकाळी 5 ते मध्यरात्री 12 या वेळेत अवजड वाहतुकीला बंदी करणारी अधिसूचना जिल्हाधिकाऱ्यांनी काढली. त्यामुळे 2 ऑक्टोबरपर्यंत सकाळी 11 ते सायंकाळी 5 आणि रात्री 11 ते सकाळी 6 या वेळेत अवजड वाहतुकीला परवानगी राहणार आहे. दिवसा अवजड वाहतुकीला बंदी घातल्यामुळे मुंबई अहमदाबाद मार्गावर वाहतूक कोंडी होऊन एका लहानग्याचा रुग्णवाहिकेमध्ये मृत्यू झाल्याच्या पार्श्वभूमीवर ही अधिसूचना बदलण्याची वेळ आली आहे. ठाणे शहरामध्ये अवजड वाहनांमुळे मोठी वाहतूक कोंडी होत असून घोडबंदर भागातील रहिवाशांकडून संताप व्यक्त करण्यात येतोय. गृहसंकुलांमध्ये जाण्यासाठी मनस्तापाचा सामना करावा लागतोय. या विरोधात घोडबंदर पट्ट्यातील गृहसंकुलांनी रस्त्यावर उतरून आंदोलन सुरू केलं होतं. या पार्श्वभूमीवर राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ठाणे, पालघर आणि नवी मुंबई पोलीस अधिकारी, प्रशासकीय अधिकारी यांची बैठक घेऊन त्यामध्ये अवजड वाहतुकीवर नियंत्रणाच्या सूचना दिल्या होत्या.
गेल्या आठवड्यामध्ये झालेल्या या बैठकीनंतर ठाणे वाहतूक पोलिसांनी शहरातून अवजड वाहतूक सकाळी 6 ते रात्री 11पर्यंत बंद ठेवण्याची अधिसूचना जाहीर केली होती. पालघर जिल्ह्यातून मुंबई अहमदाबाद मार्गावर होणारी वाहतूक रोखल्यामुळे या भागात प्रचंड वाहतूक कोंडी झाली. या कोंडीमध्ये अडकल्यानं एका रुग्णवाहिकेतील मुलाचा मृत्यू झाल्यानंतर वसई विरार आणि पालघर परिसरातून संतापाची लाट उसळली होती. या पार्श्वभूमीवर ठाणे जिल्हाधिकाऱ्यांनी अवघ्या काही तासात नवी अधिसूचना जाहीर करून सकाळी 11 ते 5 या वेळेत अवजड वाहतुकीला प्रवेश देण्याची घोषणा केली. त्यामुळे आता रात्री आणि दुपारच्या वेळेस ठाण्याच्या घोडबंदर रोडवरील अवजड वाहतूक सुरू राहणार आहे. ओवळा परिसरात ट्रिनिटी गृहसंकुलाचं बांधकाम 12 वर्ष पूर्ण होऊनही विकासकाला पूर्णत्वास नेता आलेलं नाही. त्यामुळे सुमारे 150 कुटुंब 90% पैसे भरूनही हक्काच्या घरापासून वंचित आहेत. आमदार संजय केळकर यांनी याबाबत पुढाकार घेतला असून आर्थिक गुन्हे शाखेत तक्रार करण्यात आली आहे. आमदार संजय केळकर यांनी रविवारी अर्धवट बांधकाम असलेल्या ट्रिनिटी गृहसंकुलाच्या ठिकाणी भेट देऊन पाहणी केली आणि फसवणूक झालेल्या नागरिकांशी संवाद साधला. यावेळेला ठाणे जिल्हा हाऊसिंग फेडरेशनचे अध्यक्ष सीताराम राणे हे देखील उपस्थित होते. याबाबत बोलताना केळकर म्हणाले की या इमारतीत सुमारे 150 कुटुंब राहायला येणार असून त्यांनी 90% रक्कम विकासकाकडे भरली आहे. मात्र 12 वर्ष उलटली तरीही विकासकाला इमारत पूर्ण करता आलेली नाही. त्यामुळे ते हवालदिल झालेत. या प्रकरणी आम्ही या कुटुंबाच्या पाठीशी असून विकासकाविरुद्ध आर्थिक गुन्हे शाखेत तक्रार दाखल केली आहे. विकासकाला बांधकाम पूर्ण करण्यासाठी मुदत दिली आहे. त्यावेळेत बांधकाम पूर्ण झालं नाही तर पोलिसांच्या मदतीनं विकासकाला तुरुंगात खडी फोडायला लावू आणि स्वयं पुनर्विकासाचा मार्ग अवलंबू, असं केळकर म्हणाले. आमदार केळकर यांच्याकडे आम्ही आमची व्यथा मांडल्यानंतर त्यांनी तातडीनं पाठपुरावा केला. लवकरच आम्हाला आमची घरं मिळतील असा विश्वास येथील रहिवाशांच्या प्रतिनिधींनी व्यक्त केला आहे.
जवळजवळ 12 वर्ष ज्यांनी वनवास भोगलेले लोक आहेत हे, त्यांची आज प्रतिनिधी या ठिकाणी या बिल्डिंगच्या इथेच जमलेले आहेत. बिल्डरने फसवणूक केलेली आहे. जेव्हा त्याचा ताबा द्यायला पाहिजे तर ताबा दिला नाही आणि त्याच्यामुळे यांनी एकजुटीने या ठिकाणी हा लढा सुरू ठेवलेला आहे आणि या लढ्यामध्ये मी त्यांच्या बाजूने आहे, त्यांच्या पाठीशी आहे.
उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी कल्याण डोंबिवलीतील इमारती वाचवाव्या लागतील असं विधान केलंय. त्यांनी जी चिंता व्यक्त केली आहे त्याबद्दल कौतुकच आहे. मात्र अनाथांचे नाथ अशी ओळख सांगणाऱ्यांचं ममत्व कल्याण डोंबिवलीपुरतंच मर्यादित आहे का? कळवा, मुंब्रा, शीव, दिवा येथील इमारतींवर कारवाई होण्याच्या भयानं नागरिक हवालदिल झालेत. त्यामुळे आता सरकारला भूमिका घ्यावीच लागेल. या इमारतींमध्ये राहणाऱ्या नागरिकांना बेघर करणार का, असा सवाल राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे राष्ट्रीय सरचिटणीस डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांनी पत्रकार परिषदेत केला आहे.
साहेबांनी एकनाथ शिंदेंना दिलेला शब्द पाळला होता. शिंदे साहेब स्वतः आले होते भेटायला.
तेव्हा पवार साहेबांनी पाळला होता. आज आमची एकनाथ शिंदे साहेबांकडनं अपेक्षा आहे की तुम्ही शब्द द्या, पाळा. आणि जे गोरगरिबांना रस्त्यावर आणण्याचे जे प्रकार सुरू झालेले आहेत त्यांच्याकडे लोक कामावर जात नाही आहेत, बायका पोरांसह रस्त्यावर बसलेले असतात, हे किती दिवस चालायचं?
एकनाथ शिंदे यांनी नवी मुंबईतल्या इमारतींना स्थगिती आदेश दिला, त्याच्याबद्दल उच्च न्यायालयाने ताशेरे ओढले की कुठल्या अधिकाऱ्यांनी त्यांनी हा स्थगिती आदेश दिलेला आहे.
नाही नाही, असं आहे की शेवटी मंत्री म्हणून काही अधिकारांचा वापर जर त्यांनी केला असेल तर ते कसा केला, काय केला याचं मला माहीत नाही, पण शेवटी सरकार म्हणून एक वेगळा अधिकार सरकारला आहे, सरकारला भूमिका घ्यावी लागेल. 100-100 बिल्डिंगी जर तोडणार असाल तर या 100 मध्ये 60 जरी लोक पकडले तरी 600 माणसांचे घरसंसार रस्त्यावर आणण्याचा अधिकार सरकारला नाही.
असाच एक प्रकार नळपाड्यामध्ये सुरू आहे. उद्या त्या संदर्भात तुमचा मोर्चा.